नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra Police Bharti अतिसंभाव्य या ठिकाणी साठ प्रश्न घेतलेले आहेत. हे साठ प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एक तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ हे पाठवले जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, सावित्रीबाई फुले हे विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणचं विद्यापीठ? बघा सावित्रीबाई फुले हे विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणचं विद्यापीठ आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न सोपा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सावित्रीबाई फुले हे विद्यापीठ पुणे या ठिकाणचं ते एक महत्त्वपूर्ण विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली? बघा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांची स्थापना केव्हा झालेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी या विद्यापीठाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्रामध्ये मधुमक्षिका पालनासाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये मधुमक्षिका पालनासाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रामध्ये मधुमक्षिका पालनासाठी प्रसिद्ध असलेलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र पठारावरची दक्षिणेकडची सर्वात मोठी पर्वतरांग पुढीलपैकी कोणती? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये दक्षिणेकडची सर्वात मोठी पर्वतरांग पुढीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महादेव डोंगर रांग ही महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडची सर्वात मोठी ती पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, नरनाळा हे पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? नरनाळा हे पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता नरनाळा हे पक्षी अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, अकोला या ठिकाणी नरनाळा हे पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ज्ञानगंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा ज्ञानगंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, ज्ञानगंगा हे अभयारण्य बुलढाणा या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, Water and Land Management Institute पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा Water and Land Management Institute पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ही इन्स्टिट्यूट औरंगाबाद या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रामधला सर्वात लहान जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रामधला सर्वात लहान जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर महाराष्ट्रामधला सर्वात लहान जिल्हा म्हणजेच मुंबई शहर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात लहान असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नायगाव हे सावित्रीबाई फुले यांचं ते जन्मगाव. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, बाभळी प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प? बाभळी हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बाभळी हा प्रकल्प गोदावरी या नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्राचे चेरापुंजी असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्राचे चेरापुंजी असे म्हणतात? बघा महाराष्ट्राचे चेरापुंजी असे अंबोली या शहराला महाराष्ट्राचे चेरापुंजी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बारावा बघा, श्री गिरिजात्मक हे अष्टविनायक गणपतीचं स्थळ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? श्री गिरिजात्मक हे अष्टविनायक गणपतीचं स्थळ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, श्री गिरिजात्मक हे अष्टविनायक गणपतीचे स्थळ लेण्याद्री पुणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा शंकर केशव कानेटकर हे कवी आहेत, या कवीचं टोपण नाव पुढीलपैकी कोणतं टोपण नाव आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील शंकर केशव कानेटकर यांचं गिरीश टोपण नाव. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा म्हैसूर या ठिकाणी पुढीलपैकी कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे? बघा म्हैसूर या ठिकाणी पुढीलपैकी कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो म्हैसूर या ठिकाणी बांदीपूर हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सारनाथ हे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा सारनाथ हे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता सारनाथ हे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सारनाथ हे पर्यटन स्थळ उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा प्रश्न क्रमांक सोळावा बघा अरबी समुद्राची राणी असे पुढीलपैकी कशाला म्हणतात? बघा अरबी समुद्राची राणी असे पुढीलपैकी कशाला म्हणतात? बघा अरबी समुद्राची राणी, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील अरबी समुद्राची राणी असे कोचीन या शहराला. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा यावल हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा यावल हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. यावल हे अभयारण्य जळगाव या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा जागतिक पर्यावरण दिन, बघा जागतिक पर्यावरण दिन केव्हा असतो? तर पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन असतो. बघा पुढचा प्रश्न बघा महात्मा गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? महात्मा गांधीजी यांनी मिठाचा सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो महात्मा गांधीजी यांनी मिठाचा सत्याग्रह सन एकोणीसशे तीस या वर्षी महात्मा गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला होता. बघा पुढचा प्रश्न बघा केरळ या राज्याचं लोकनृत्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा केरळ या राज्याचं लोकनृत्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्याचं लोकनृत्य हे कथकली हे केरळ या राज्याचं लोकनृत्य आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा खजुराहो लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या लेणी आहेत? बघा खजुराहो लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या लेणी आहेत? हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये असतो. विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील खजुराहो लेणी या मध्य प्रदेश या राज्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक बावीस बघा पंचगंगा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणतं शहर आहे? बघा पंचगंगा या नदीच्या काठावर पुढीलपैकी कोणते शहर आहे? बघा पंचगंगा नदीच्या काठावर कोल्हापूर हे शहर आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा चपराळा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा चपराळा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा चपराळा हे अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते एक प्रमुख अभयारण्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला आहे. पुढचा प्रश्न बघा, सी I S F यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा सी I S F यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, सी I S एफची स्थापना सन एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी सी I S F यांची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बावीस बघा, बावीस डिसेंबर हा दिवस देशामध्ये गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी पुढीलपैकी कोणत्या गणित तज्ज्ञांचा जन्मदिवस आहे? बघा भारतामध्ये बावीस डिसेंबर हा दिवस गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी पुढीलपैकी कोणत्या गणित तज्ज्ञांचा जन्मदिवस आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे डॉक्टर श्रीमानसन श्रीनिवासन रामानुज, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कवी ग्रेस यांचं संपूर्ण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा कवी ग्रेस यांचं संपूर्ण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, माणिक सीताराम गोडघाटे कवी ग्रेस यांचं ते पूर्ण नाव आहे. बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भारतीय प्रसारण दिवस पुढीलपैकी कोणत्या? बघा भारतीय प्रसारण दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, तेवीस जुलै या ठिकाणी बघा ऑप्शन आहे विद्यार्थी मित्रांनो, तेवीस जुलै या दिवशी राष्ट्रीय प्रसारण दिवस असतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, इनसायडर या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा इनसायडर या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, इनसायडर या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर P V Narasimha Rao the Insider या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक तीस बघा, राष्ट्रकुल कॉमनवेल्थ या संघटनेचं मुख्यालय कोणत्या देशामध्ये? कॉमनवेल्थ या संघटनेचं मुख्यालय कोणत्या देशामध्ये आहे? बघा कॉमनवेल्थ यांचं मुख्यालय हे इंग्लंड या देशामध्ये आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खोपोली हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा खोपोली हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? खोपोली. तर खोपोली हा रायगड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल पुढीलपैकी कोणत्या? बघा महाराष्ट्र राज्याचं राज्यफूल पुढीलपैकी कोणतं आहे? बघा महाराष्ट्र राज्याचं राज्यफूल हे मोठा बोंडारा हे महाराष्ट्र राज्याचं राज्यफूल आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्राचे पूर्व पश्चिम अंतर पुढीलपैकी किती आहे? बघा महाराष्ट्र राज्याचे पूर्व पश्चिम विस्तार पुढीलपैकी किती किमी आहे? महाराष्ट्र राज्याचं पूर्व पश्चिम अंतर.
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील आठशे किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र बघा भारताच्या दक्षिणेला पुढीलपैकी कोणता समुद्र? भारताच्या दक्षिणेला पुढीलपैकी कोणता समुद्र आहे? भारताच्या दक्षिणेला बघा भारताच्या दक्षिणेला हिंदी महासागर आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दादर नगर हवेली या संघराज्य प्रदेशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा दादर नगर हवेली या संघराज्य प्रदेशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील दमनदीव या ठिकाणी या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्रामधले पहिले मातीचे धरण पुढीलपैकी कोणते? बघा महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं मातीचं धरण पुढीलपैकी कोणतं आहे? तर गंगापूर हे महाराष्ट्रामधलं पहिलं मातीचं धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, बेडसे लेणी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा बेडसे लेणी महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा बेडसे लेणी, तर बेडसे लेणी महाराष्ट्रामध्ये पुणे या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बोरवली मुंबई या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारतीय असंतोषाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा भारतीय असंतोषाचे जनक म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून प्रामुख्याने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, झाशीचा दत्तक वारसा पुढीलपैकी कोणी नामंजूर केला होता? झाशीचा दत्तक वारसा पुढीलपैकी कोणी नामंजूर केला होता? तर लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलने झाशीचा दत्तक वारसा तो नामंजूर केला होता. प्रश्न क्रमांक अकरा बघा, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी केली? बघा सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? तर त्यांनी स्थापना सिंगापूर या ठिकाणी केली होती. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, लोकहितवादी यांचं संपूर्ण नाव पुढीलपैकी कोणते? बघा लोकहितवादी बघा बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये असतो, गोपाळ हरी देशमुख हे त्यांचं संपूर्ण नाव आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, हिंदी अर्थकरणाचे जनक म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले? हिंदी अर्थकरणाचे जनक म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर न्यायमूर्ती रानडे यांना ते ओळखले जाते.
पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधीजी यांनी सन एकोणीसशे तीसमध्ये पुढीलपैकी कोणते आंदोलन हे सुरू केले होते? महात्मा गांधीजी यांनी सन एकोणीसशे तीसमध्ये कोणते आंदोलन हे सुरू केले होते? तर सविनय कायदेभंग आंदोलन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी खालीलपैकी कोणती गोष्ट ही केलेली आहे? बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी खालीलपैकी कोणती गोष्ट ही केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, हिंगणे महिला विद्यालय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळा बघा, बाबू गेनूने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आपले आत्मबलिदान हे दिले होते? बघा, बाबू गेनू यांनी त्यांनी आपले आत्मबलिदान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दिले होते? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, मुंबई या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बी सी जी ही लस पुढीलपैकी कोणत्या रोगापासून बचाव करते? बघा, बी सी जी ही लस पुढीलपैकी कोणत्या रोगापासून बचाव करते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, बी सी जी ही लस क्षयरोगापासून ती बचाव करते. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, मिठागारांचा जिल्हा म्हणून पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? मिठागारांचा जिल्हा म्हणून पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा, रायगड जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक एकोणीस बघा, भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात कमी घनतेचं राज्य पुढीलपैकी कोणते आहे? बघा, महारा भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात कमी घनतेचं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, महाराष्ट्राच्या पठारी भागामध्ये कोणत्या प्रकारची मृदा सर्वात जास्त प्रमाणामध्ये विखुरलेली आढळते? बघा, महाराष्ट्रामध्ये पठारी भागामध्ये कोणत्या प्रकारची मृदा सर्वात जास्त प्रमाणामध्ये विखुरलेली आढळते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, महाराष्ट्राच्या पठारी भागामध्ये काळ्या काळी मृदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस, जमशेदपूर हे औद्योगिक शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या बघा जमशेदपूर हे औद्योगिक शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? जमशेदपूर हे औद्योगिक शहर सुवर्णरेखा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मिग विमान निर्मितीचा कारखाना बघा मिग विमान निर्मितीसाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? मिग विमान निर्मिती कारखाना तर नाशिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? खेत्री येथील तांब्याच्या खाणी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी ह्या राजस्थान राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, दलदलयुक्त मृदा पुढीलपैकी कोणत्या कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? बघा, दलदलयुक्त मृदा पुढीलपैकी कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते?
तर ताग या पिकासाठी दलदलयुक्त मृदा ही खूप जास्त उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, अंदमान निकोबार या बेटाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, अंदमान व निकोबार या बेटाची राजधानी तर पोर्ट ब्लेअर अंदमान आणि निकोबार या बेटाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भारतामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणते आहे? बघा, भारतामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर तर चिल्का हे भारतामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, भारतामध्ये सर्वात जास्त मत्स्य उत्पादन पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा, भारतामध्ये सर्वात जास्त मत्स्य उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त मत्स्य उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक बघा अठ्ठावीस बघा, व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने पास केला? बघा, व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट पुढीलपैकी कोणी पास केलेला कायदा आहे? व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट तर लॉर्ड लिटन या शा बघा लॉर्ड लिटन या गव्हर्नर जनरलने हा व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट हा कायदा पास केलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये हा राज्याभिषेक झाला होता. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, अर्थशास्त्र हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर कौटिल्य यांनी अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक एक, रौलट ॲक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी पास केलेला तो कायदा आहे? बघा, रौलट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी पास केलेला तो कायदा आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.